आज आपण अगदी परफेक्ट असा जाळीदार असा मऊसूत मार्केटसारखं परफेक्ट khamang dhokala कसं बनवायचं ते बघणार आहोत. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये डाळीचं पीठ, रवा, हळद, मीठ, साखर, निंबू सत्व, तेल घालून व्यवस्थित मिक्स करून अगदी थोडं थोडं पाणी घालत ह्या पद्धतीने आपण याचं बॅटर तयार करून 10 मिनिटं आपण याला रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा हा स्टीम करून घेणार आहोत त्याला तेल लावून ह्या पद्धतीने लगेच कढईमध्ये पाणी गरम आपण ती प्लेट स्टीम करून घेऊया. तिकडे आपलं पाणी गरम होईपर्यंत लगेच साईडला पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यामध्ये लगेच बेकिंग सोडा घालून त्याला काही सेकंदांपर्यंत आपण मिक्स करून ह्या पद्धतीने लगेच प्लेटमध्ये टाकून 15 मिनटं मंद आचेवरती आपण त्याला स्टीम करून घेतले. आता आपला ढोकळा हा तयार झाला आहे. त्यानंतर त्यासाठी लागणारी फोडणी आपण साईडला फोडणी पात्रामध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी, मिरची छान फ्राय झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ, साखर घालून ते पाणी आपण उकळून लगेच यावरती फोडणीही लावून घेतली. बघू शकाल अगदी परफेक्ट असा आपला ढोकळा हा तयार आहे.